Hello, good morning, welcome back to my channel. जसं की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत 6 महिन्यानंतर मला कोणकोणते हेल्थ इश्यू आले ते शेअर करणार आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगायचंच विसरले की मी रोज रात्री चिया सीड एक ग्लास पाण्यामध्ये भिजवायचे आणि ते सकाळी उठल्या उठल्या घ्यायचे. मला असं वाटायचं की हे खूप हेल्दी आहे आणि ते मला वजन कमी करायला खूप जास्त मदत करेल, पण त्यावेळेस ते फार चुकीचं करत होते. मी Workout करत होते, डाएट फॉलो करत होते, प्रोटीन पावडर घेत होते, तरीही मी पाणी खूप कमी प्रमाणात घेत होते आणि ते खरंच खूप चुकीचं करत होते मी. खरं सांगायचं झालं तर मला आधीपासूनच खूप कमी पाणी प्यायची सवय होती आणि Workout करत असताना, प्रोटीन पावडर घेत असताना, डाएट करत असताना मी माझं तेच रुटीन फॉलो करत होते, जे की अत्यंत चुकीचं होतं. अरे 6 महिन्यानंतर मला माझा पोटदुखीचा प्रॉब्लेम सुरू झाला. त्यावेळी मला असे वाटले की मी जिममध्ये हेवी वेट उचलत असल्यामुळे मला हा माझा पोटदुखीचा प्रॉब्लेम सुरू झाला. त्यामुळे मी 15 ते 20 दिवस त्या प्रॉब्लेमकडे इग्नोर केलं, पण हा प्रॉब्लेम रोजच्या रोज मला व्हायला लागला. त्याच्यामुळे मला थकवा, वीकनेस हे पण जाणवायला लागलं. नंतर 15 ते 20 दिवसानंतर मी डॉक्टरांकडे गेले. मग डॉक्टरांकडे गेल्यानंतर सलग 2 महिने माझी ट्रीटमेंट चालू राहिली. त्या ट्रीटमेंटमध्ये मेडिसिन्स, फॉलोअप सगळं काही सुरू होतं, पण तरी देखील मला बरं वाटत. ती मला डॉक्टरांनी असा सल्ला दिला की आता आपण सोनोग्राफी करून बघूया. सोनोग्राफी केल्यानंतर रिपोर्ट्समध्ये मला KidneyStone plus PCOD आले होते. तेव्हा मला रिअलाईज झाले की वेट लॉस हे जास्त इम्पॉर्टंट नसतं, तर आपली हेल्थ ही खूप जास्त इम्पॉर्टंट असते. पाणी पिणं, बॅलन्स डाएट, बॉडीचं ऐकणं हे खूप जास्त गरजेचं असतं, हे त्यावेळेस मला समजलं. डाएट आणि Workout करून चालत नाही, तर बॉडी केअर करणं हे पण खूप जास्त गरजेचं असतं, हे त्यावेळी मला समजलं. मी पण वेट लॉस करत असाल तर प्लीज रोजच्या रोज भरपूर पाणी प्या, डाएट करू नका. जर तुम्हाला बॉडीमध्ये काहीतरी इश्यू जाणवत असतील तर त्याला इग्नोर करू नका. हो, डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. मी माझ्या चुका तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, कारण जेणेकरून ह्या चुका तुम्ही करू नयेत म्हणून. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching. Bye.